तिर्रट जुगार खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल करा. रोख रक्कम, वाहने, मोबाईल व जुगाराच्या साहित्यासह पाच लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास खोरी गल्ली, मित्र नगर परिसरातील एका घराच्या समोर मोकळ्या जागेत छापा मारून तिर्रट नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना दहा जणांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकली व मोबाईल तसेच जुगाराचे साहित्य असा एकूण पाच लाख एकोणनव्वद हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलीस अंमलदार रियाज सौदागर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस करीत आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार रावसाहेब हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, नितीन कटारे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.